चाळीसगावचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी आमदार राजीव देशमुख यांचे मंगळवारी सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले होते. त्यांच्या निधनानंतर आज चाळीसगाव शहरात त्यांच्या अंतिम दर्शनासाठी मोठा जनसागर उसळला होता. चाळीसगाव येथील राजगड बंगल्यासमोर हजारो नागरिकांनी अंतिम दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी राज्याचे मंत्री गिरीश महाजन, मंत्री शंभूराज देसाई, पालकमंत्री गुलाबराव पाटील, आमदार मंगेश चव्हाण, माजी मंत्री अनिल पाटील, माजी मंत्री गुलाबराव देवकर, आमदार सत्यजित तांबे, माजी खासदार उन्मेष पाटील यांच्यासह जळगाव जिल्ह्यातील अनेक आजी माजी आमदार यावेळी उपस्थित होते. आज दिनांक 22 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास यावेळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंतिम दर्शनावेळी मंत्री शंभूराज देसाई हे भावूक झाल्याचे दृश्य पाहायला मिळाले. राजीव देशमुख यांच्या निधनाने चाळीसगावसह जळगाव जिल्ह्यातील राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाल्याचे मत अनेक नेत्यांनी व्यक्त केले आहे. दुपारी त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले.